महाडमध्ये चोरट्यांची दहशत सुरूच असून काही दिवसांपूर्वी किल्ले रायगड रस्त्यावरील सायाशा कॉम्प्लेक्समधील एकाच वेळी सहा फ्लॅट चोरट्यांनी फोडले होते. त्या घटनेचा तपास पोलिसांमार्फत अजूनही सुरू असतानाच महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क या इमारतीतील दोन फ्लॅट फोडल्याची घटना शनिवार 21 डिसेंबर 2024 रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली आहे. इमारतीतील ए विंगमधील 408 नंबर फ्लॅटमध्ये भाडेतत्वावर राहणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता अभिजित झेंडे आणि डी विंगमधील फ्लॅट क्रमांक 202 मधील मंगेश देशमुख यांचे दोन्ही फ्लॅट बंद असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी हात साफ केला आहे. घटनेची माहिती मिळताच महाड शहर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. पूर्ण तपासांतच चोरट्यांनी कितीचा ऐवज लंपास केला आहे याची पूर्ण माहिती मिळू शकेल. ठराविक कालांतराने होणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे. महाड शहरामध्ये यापूर्वीही अनेक घोरपडे झाल्या असून पोलिसांना मात्र या चोऱ्यांचा तपास करणे शक्य झाले नसून पोलीस प्रशासन झोपेत आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. महाड प्रतिनिधी निलेश लोखंडे.